नमस्कार, मी शामराव mokashi. महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी चालकाने स्वतःची कामं स्वतः करा. ही आता ऑनलाईन कामं होतात. आता समजा एखाद्याचं रिक्षाचं किंवा टॅक्सीचं परमिट नूतनीकरण करायचं आहे, तर तुम्ही 6 महिने म्हणजे परमिट नूतनीकरणाच्या तारखेच्या पहिले 6 महिने ते 15 दिवस अगोदर करू शकता. आता ही करायची प्रक्रिया सोपी आहे. म्हणजे तुम्ही तिथं गेला की RTOला जाताना आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसन आणि तुमच्या वाहनाचे सर्व अपडेट पेपर घ्यायचे. आणि जर तुमच्या वाहनावरती कर्ज असेल, बँकेचं हायपथिकेशन असेल, तर बँकेचं पत्र लागतं, ना हरकत पत्र. आणि मग RTOच्या बाहेर तुम्ही गेला ना की तिथे एक साधा फॉर्म असतो, त्या फॉर्मवरती गाडीची माहिती ही लिहायची असते. ह्याला सर्व पेपर जोडायचे असतात. पेपर मात्र तुमचे अपडेट पाहिजे. जाताना दोन फोटो न्यायचे, आपल्या खिशात पेन ठेवायचा, त्याच्यावर तुमचं नाव असतं, परमिट नंबर असतं, गाडी नंबर असतं, लिहायचं असतं फॉर्मात खाली. बँकेची NOC आहे का, RTO कार्यालयात जायचं, खटला विभागाचा एक शिक्का घ्यायचा आणि दोन अधिकाऱ्यांच्या सह्या घ्याव्या लागतात. तिसऱ्या अधिकाऱ्याची सही घ्यायची आणि तुम्हाला 2 तासात हे परमिट नूतनीकरण होतं. पण तुम्ही स्वतः गेलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्याकडे कुणाला दिलं की गुरुकडे गेलं की मग त्यांनी 1500, 1600, 2000 तुमचे खाल्लेच म्हणून समजायचे. स्वतःची कामं स्वतः करा. रिक्षा टॅक्सीचं परमिट स्वतः करायचं. खटला विभागात गेलं की तिथं शिक्का मारून घ्यायचा ते आपल्या फॉर्मवरती, बाबा ह्याच्यावर कुठला गुन्हा नाही. दोन तीन अधिकाऱ्याच्या सह्या घ्यावं लागतात. सकाळी जरी तुम्ही 10, 10:30 वाजता गेला तरी तुमचं 12-1 वाजेपर्यंत काम होतं. परमिट नूतनीकरण करून घेऊन येता. तुम्ही जर दुसऱ्याला देत असा, म्हणूनच RTOमध्ये भ्रष्टाचार होतो. स्वतःची कामं स्वतः करा. आता ऑनलाईनला लायसन नूतनीकरण होतं, म्हणजे सर्वच आता ऑनलाईन झालेले. आणि आपल्या वाहनांची HP तर बँका पतपेढीत उतरतात, ते काम तर RTOच्या हातातनंच गेलेलं आहे. आता बँका पतपेढ्यांचं कर्ज फिटलं की बँका डायरेक्ट RTOला मेल करतात आणि नो ऑब्जेक्शन त्यांना पाठवतात, हे RC बुकवरती HP कमी करा. त्याच्यामुळं आता हे काम तर त्यांच्या RTOच्या हेतनंच गेलेलं आहे. आणि सर्व वाहन मालकांनी स्वतःची कामं स्वतः करा. RTOला न जाता ऑनलाईन ही कामं होतात. आता गुरु बिरू नेता बिता काय करत बसायचं नाही. रिक्षा टॅक्सीवाले स्वतःची रिक्षा टॅक्सीची परमिट स्वतः नूतनीकरण करा. घर बसल्या RTOची कामं करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.